मनसे नेते राज ठाकरे यांच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अमोल मिटकरी यांनी केलेल्या वादग्रस्त विधानानंतर संतप्त झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी मंगळवारी आमदार मिटकरी यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यानंतर हृदयविकाराच्या धक्क्याने मनसे पदाधिकारी जय मालोकार यांचे केअर या खासगी हॉस्पिटलमध्ये दुर्दैवी निधन झाले. याविषयीची संपूर्ण चौकशी करत मनसे कायदेशीर कारवाई करणार असल्याचे मनसे पदाधिकारी रणजित राठोड यांनी माहिती दिली आहे.
आंदोलनानंतर आमचे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्ष जय मालोकार यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. त्यांचं आज पी एम थोड्या वेळात होणार आहे आणि त्यांच्या कुटुंबावर जो दुःख कोसळला आहे त्या दुःखात आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विद्यार्थी सेना आमचं संपूर्ण कुटुंब त्यांच्यासोबत आहे. पण काल जी घटना झाली ही जर आंदोलन झाल्यानंतर लगेच त्याला ही घटना घडली, याच्यात कुठेतरी या आंदोलनामुळे त्याला थोडाफार छातीत थोडंसं दुखायला लागलं होतं आणि त्याच्यानंतर हा सगळा प्रकार झालेला आहे. पण आमची सगळ्यांची विनंती आहे की आम्ही पोलीस प्रशासनालाही भेटणार आहे की बा याच्यात या सगळ्या गोष्टीमध्ये कालच्या आंदोलनामुळे त्याला काही धक्काबुक्की त्याच्यात झाली होती का झाली होती का त्याचा परिणाम तर नाही झाला, या सगळ्याचा अजून आम्ही चौकशी करत आहे आणि सगळं झाल्यानंतर आम्ही आमचा निर्णय घेऊन समोरचे पाऊल उचलणार आहे.
जय मालोकार हा अतिशय तंदुरुस्त आहे, त्याला अचानक कसा काय मृत्यू आला याची चौकशी केली. गेल्या चार ते पाच वर्षांपासून मनसेसोबत होता, पण मनसे नेत्यांचा कुठलाही संपर्क परिवारासोबत झाला नसल्याचा दावा जय मालोकार यांच्या परिवाराने केला आहे. जय मालोकार यांचे पोस्टमार्टम झाल्यानंतर उमरीस्थित घरी त्यांचे पार्थिव नेण्यात येणार आहे. त्यानंतर निंबी मालोकार येथे जय मालोकार यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येतील अशी माहिती मालोकार परिवाराने दिली आहे.
काय मागणी आहे?
मागणी एवढीच आहे की पोलिसांनी निरपेक्ष या सगळ्या गोष्टीचा एकदा चौकशी करावी. काल जो काही राळा घडला हा सगळा आमच्या माघारी होता. आमचा भाऊ घरून गेला तेव्हा एकदम दुरुस्त तंदुरुस्त होता, कुठल्याही प्रकारचा त्याला कुठलाही त्रास नव्हता. आणि नंतर जेव्हा आम्ही त्याला भेटायला गेलो तर आमच्या आधी बॉडी देण्यात आली. म्हणून पोलिसांनी एकदा निरपेक्ष या गोष्टीचा सगळ्या गोष्टीचा तपास करावा. तसंच आता जी एम सीमध्ये जे डॉक्टर पी एम करणार आहेत त्यांनी सुद्धा अहवाल योग्य तो सादर करावा, बस एवढीच विनंती आहे.
सखोल चौकशीची मागणी करावी.
हो.
थेट कोणावर तुमचा आरोप आहे?
नाही, सध्या तर असं कोणावर आपण डायरेक्टली नाही घेऊ शकत आरोप, कारण काय आहे की त्याची दुश्मनी म्हणून कोणासोबतच नव्हती. जे काय घडलं ते पक्षांच्या दोन वादातून घडलेलं आहे. पक्षांनी जे आदेश दिले त्या पद्धतीने त्यांना काम केलं आणि तो चार ते पाच वर्षापासून राजसाहेबांसाठी काम करून राहिला, त्यामुळे हे काही नवीन नाही आहे. पण काल जे घडलं हे खूपच भयावह आणि एकदमच आमची फॅमिली पूर्णपणे डिस्ट्रॉय झाली.
काही मनसे नेत्यांचा तुमचा संपर्क झाला आहे का? काय बोलणं झालं?
काहीच नाही, कोणासोबतच संपर्क नाही, काहीच नाही.